Ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या विमा योजना, जीवन विमा, आरोग्य विमा, जनरल विमा तसेच म्युच्युअल फंड या सर्वांच्या बाबतीत वेगवेगळी माहिती व त्या संदर्भात असलेली जी सखोल ज्ञान आहे हे लोकांपर्यंत पोहोच या वेगवेगळ्या माहिती देण्याचा जो हा कार्यक्रम आहे, याच्यामध्ये मी दिगंबर जोग अडतीस वर्ष विमा क्षेत्रामध्ये व गुंतवणूक क्षेत्रामध्ये लाईफ प्लॅनर म्हणून कार्यरत आहे. तेव्हा आपण आजचा जो विषय आहे तो समजून घेऊया. आज आपण आरोग्य संजीवनी पॉलिसी या प्रकारच्या विम्यासंबंधी माहिती घेणार आहोत. ही एक सर्वसामान्य विमा योजना आहे जी अगदी कमी बजेट असलेल्या लोकांसाठी उपयुक्त आहे आणि या विमा योजनेमध्ये पाच लाख रुपयाच्या विम्यासाठी डाव्या बाजूला मी दाखवलेलं आहे की तुमचा एक चार्ट दिलेला आहे. त्या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की तुमच्या वयाचा प्रीमियम काय असू शकतो आणि त्याप्रमाणे तुम्ही ही विमा पॉलिसी घेण्यासाठी कुठल्याही विमा कंपनीकडे जाऊ शकता किंवा तुम्हाला जर हा विमा बुक करून हवा असेल तर याबाबतची सखोल माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हालाही खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करून आपण विमा बुक करायला आपली मदत घेऊ शकता. तेव्हा आज आपण जो विषय निवडलेला आहे आरोग्य संजीवनी पॉलिसी, ही आपण तिचे हायलाईट्स जे आहेत थोडक्यात ते आपण बघायला सुरुवात करू. तर आरोग्य विमा, आरोग्य संजीवनी पॉलिसी कोण घेऊ शकतं? तर तीन महिने समूल ते पासष्ट वर्षाच्या व्यक्ती यांना आरोग्य विमा मिळू शकतो. याचा रिन्युअल कसा असेल? तर याचा रिन्युअल लाईफ टाईम असेल. या पॉलिसीचा टर्म काय असतं? तर या पॉलिसीची टर्म एक वर्षाची आहे. या पॉलिसीमध्ये इंडिव्हिज्युअल आणि फ्लोटर बेसिसवरती विमा मिळतो. याचे सम इन्शुअर ऑप्शन्स काय असतात? तर किमान पन्नास हजार ते कमाल दहा लाखापर्यंत ही पॉलिसी घेता येते. या पॉलिसीमध्ये इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी आहे अवेलेबल आहे का? तर काही कंपन्या याच्यामध्ये इन्स्टॉलमेंट फॅसिलिटी देतात, मात्र त्या इन्स्टॉलमेंट फॅसिलिटीवरती तुम्हाला तीन किंवा दोन टक्के अधिक प्रीमियम द्यावा लागतो. या पॉलिसीमध्ये प्री एक्सेप्टन्स मेडिकल स्क्रीनिंग होतं का? म्हणजे पॉलिसी घेण्यापूर्वी आपल्याला मेडिकल करावी लागते का? तर होय, जर आपलं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त असेल तर आपल्याला प्री मेडिकल म्हणजे विमा घेण्यापूर्वी मेडिकल टेस्ट करावी लागू शकते. ती मेडिकल टेस्ट कुठे करावी, कशी करावी याबाबत प्रत्येक कंपनीच्या आपले जे स्वतःचं ब्रोशर आहे त्या ब्रोशरमध्ये तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळू शकेल. किंवा तुम्ही जर आमच्या संपर्कात आलात, आमच्या नंबरवर संपर्क केलात तर आम्ही तुम्हाला तुम्हाला हव्या असलेल्या कंपनीची संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करू. त्याच्यानंतर याच्यामध्ये डे केअर प्रोसिजर्स कवर आहेत का? तर होय, यामध्ये सर्व प्रकारचे डे केअर प्रोसिजर्स कवर आहेत. त्याच्यासाठी कुठली वेगळी लिस्ट दिलेली नाही. याच्यामध्ये बाकी बेनिफिट्स काय आहेत? तर रूम रेंट आहे दोन पर्सेंट सम इन्शुअरच्या आणि पाच हजार रुपयाचं त्याला कॅपिंग आहे. म्हणजे पाच हजारापेक्षा जास्त एका दिवसाचा चार्ज तुम्हाला मिळणार नाही. दोन पर्सेंट सम इन्शुअरप्रमाणे आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही जे काही ऑपरेशन्स वगैरे एक्सपेन्सेस कराल त्या सर्वांचं तुम्हाला ऑपरेशनल एक्सपेन्सेस दिलेले आहे. जर I C यूमध्ये तुम्ही भरती झालात तर तुम्हाला दहा हजार रुपयाचं कॅपिंग आहे आणि पाच टक्के ऑफ the sum insure किंवा दहा हजार जे कमीत कमी असेल ते दिलं जाईल असं याच्या पॉलिसी टर्म्समध्ये लिहिलेले आहे. इंटे याच्यात एक्सपेन्सेस काय आणखीन मिळतात तुम्हाला? तर तुम्हाला दोन हजार रुपये प्रति हॉस्पिटलायझेशन तुम्हाला ॲम्ब्युलन्स चार्ज मिळेल. फॉलोइंग प्रोसिजर्स म्हणजे या पॉलिसीमध्ये आणखीन काय काय कवर आहे? तर या पॉलिसीमध्ये तुम्हाला पाच टक्क्याप्रमाणे सी बी मिळतो आणि हा सी बी पन्नास टक्क्याप्रमाणे अकोमुलेट होऊ शकतो, म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंत मिळू शकतो. आणि जर कुठल्या वर्षी तुम्ही क्लेम केला तर तुमचा काही पर्सेंटेज सी बी हा मायनस होऊ शकतो. त्याच्यानंतर या पॉलिसीच्या ब्रोशरमध्ये तुम्हाला पहिले तीस दिवस जे ॲक्सिडेंट सोडून बाकी जे इलनेसेस आहेत किंवा आजार आहेत त्यांच्यासाठी वेटिंग आहे. अठ्ठेचाळीस महिने वेटिंग हे प्री एक्झिस्टिंग आजारांसाठी आहे, म्हणजे जे पूर्वदत्त आजार असतील तुम्हाला त्याच्यासाठी अठ्ठेचाळीस महिने वेटिंग आहे. त्याच्यानंतर चोवीस महिने वेटिंगसाठी एक मोठी लिस्ट दिलेली आहे. ही लिस्ट तुम्हाला तुम्हाला तुमच्या प्रत्येक कंपनीच्या ब्रोशरमध्ये जाऊन बघावी लागेल की कुठले कुठले आजार जे आहेत ते चोवीस महिन्यासाठी वेटिंग आहेत. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस महिन्यासाठी वेटिंग असलेली यादी पण तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे एक्सक्लुजन काय काय असेल या पॉलिसीमध्ये तेही तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. ते एक्सक्लुजन बघण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कंपनीचं जे ऑफिशियल ब्रोशर आहे ते बघावं लागेल. याच्यामध्ये तुम्हाला कॅशलेस ट्रीटमेंट ऑफर होते, म्हणजे तुम्ही जर कुठला क्लेम केला तर तो तुम्हाला कॅशलेस मिळू शकतो आणि तुम्हाला रिएम्बर्समेंटही मिळू शकतो. म्हणजे जर तुम्ही कुठला कॅशलेस दवाखान्यामध्ये गेला नाही आणि कुठल्या जवळच्या दवाखान्यात गेलात शेवटच्या क्षणी तर तुम्हाला रिएम्बर्समेंट क्लेमही मिळू शकतो.
क्लेम प्रोसिजर बाकीच्या सर्व mediclaim पॉलिसीजप्रमाणे क्लेम आणि पोर्टेबिलिटीसुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही त्या त्या कंपनीच्या ब्रोशरवर जाऊन पोर्टेबिलिटीचे आणि मायग्रेशनचे जे नियम आहेत ते वाचू शकता. या पॉलिसीमध्ये तुम्हाला टॅक्स बेनिफिटही मिळतो ऐंशी डी किंवा ऐंशी डबल डी माध्यमातून, आणि तोही तुम्हाला त्या पॉलिसीच्या ब्रोशरमध्येच वाचायला मिळू शकेल. तेव्हा अशा पद्धतीची अतिशय चांगल्या पद्धतीने कमी बजेटमध्ये असलेली ही ज्यांना ज्यांना ही पॉलिसी घेण्याची इच्छा असेल त्या सर्वांनी या पॉलिसीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्हाला जरूर संपर्क करा किंवा तुम्ही गुगलवरही याचा संपर्क याच्यामध्ये माहिती घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही याची माहिती त्या त्या कंपनीच्या पोर्टलवर जाऊन किंवा त्या त्या कंपनीच्या ॲपमध्ये जाऊनही तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळू शकते. भारतातल्या सर्व विमा कंपन्यांना ही पॉलिसी राबवणं हे सरकारच्याद्वारे कंप I R D एच्याद्वारे कंपल्सरी केलेलं आहे. तेव्हा प्रत्येक विमा कंपनीमध्ये तुम्हाला ही पॉलिसी मिळेलच. फक्त कमी अधिक फरकाने प्रत्येक विमा कंपनीच्या काही जे प्रोसिजरल म्हणजे जे कामकाजी दृष्टिकोनातनं जे बदल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जरूर बघायला मिळतील. याचा प्रीमियम जो आहे तो काही कंपन्यांचा अतिशय स्वस्त आहे. तेव्हा तुम्ही त्या स्वस्त प्रीमियमकडे जाऊन तुमचं जर बजेट खूप कमी असेल आणि तुम्हाला पाच लाखासारखा मोठा विमा हवा असेल तर तुम्ही जे स्वस्त बजेटमधल्या ज्या पॉलिसीज उपलब्ध आहेत त्याच्यापैकी ही एक पॉलिसी आहे जी तुम्ही घेऊ शकता. तेव्हा माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बेल आयकन प्रेस केला या पुढचे माझे सर्व विमे विम्यासंबंधीचे किंवा म्युच्युअल फंडासंबंधीचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला प्रथम माहिती होतील.